साताऱ्यातील करंजखोप गावातील Shardabai Govindrao Pawar Junior College of Science शाळेला आज ग्रामस्थांनी अक्षरशः टाळं ठोकले. ग्रामस्थांचा आरोप आहे की शिक्षक वेळेवर शाळेत येत नाहीत, काही जण वारंवार अनुपस्थित राहतात, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष होत असून त्यांचं भविष्य धोक्यात आले. गेल्या अनेक तक्रारींनंतर शिक्षण प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले. त्यामुळेच संतप्त ग्रामस्थांनी आज शाळेचं गेट बंद करून आंदोलन केले. पालक आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने शाळेसमोर जमले होते. त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आणि प्रशासनाने जबाबदारी निश्चित करावी, अन्यथा आणखी तीव्र आंदोलन घडण्याचा इशारा त्यांनी दिलाय.
काय 10 मिनिटं ते आले ते म्हणजे 10 मिनिटात पोहोचते मला पवार सर, तुमचे बंडू पवार ते येतात. हो द्या, काय काय कसं होतंय माहिती का, आमचं त्यात हे होणार आहे ना, आम्ही मग खोटं ठरलं काय शिंदेला काय जमत आहे?
साहेब, आता तुम्हीच उपाययोजना त्याच्यावर शोधायची असतात, आम्हाला सहकार्य तुम्ही करा.
तुम्ही काल रजेवर, तुमचा रजेचा अर्ज आहे?
दिलाय, मेल केले.
बरोबर, आता ते आम्हाला
नाही, माझ्याकडे आहेत की ह्याच्यात.
ते आता आम्ही ते सरांना
गुरुकुलचं नाही, टोटल गुरुकुलचा प्रमुख बागडे सरांनी केलेलं.
तुम्ही आधी इथं गेट लावून शिक्षक विद्यार्थी बाहेर जाता, निमी शाळा बाहेर आहे. आम्ही 9:30ला गेट लावले.
9:30 वाजता आम्ही बरोबर आहे ना कुलूप लावलंय.
जर हजर नसले बाकीच्यांना काय?
एक लक्षात घ्या, मी 9 वाजून 5 मिनिटांनी आलो.
9 वाजून 10
एवढं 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 तुम्ही काय करताय? एवढं काय करताय? एवढं काय करताय? एवढं काय करताय?
तुम्ही टायमिंग नाही तुम्हाला दाखवू का?
एक 5-6 दिवस शाळेमध्ये प्रार्थना झालेली नाही. प्रार्थनाच होणार नसेल तर मुलांना संस्कार काय घडणार? देशाविषयी त्यांचं प्रेम कसं जागृत राहणार? अतिशय अशी दयनीय अवस्था चाललेली आहे. मुख्याध्यापक, सर्व स्टाफ अजिबात लक्ष नाही. तरी संस्थेनं आणि संस्थेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना वेळोवेळी वारंवार तक्रारी करून सुद्धा त्यामध्ये काही फरक पडलेला नाही. शेवटी आज गावातील सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी कुलूप बंद, गेटचं कुलूप बंद केलं आणि आंदोलन केलेलं आहे. आणि यामध्ये गावातील सर्व प्रतिष्ठित
जे ग्रामस्थ आणि पालकांनी आपण शाळेचं गेट बंद केलं होतं, कारण शाळेला इथं जे शिक्षक येतात ते टायमिंगवर येत नाहीत. आणि आजसुद्धा 9 वाजून 10 मिनिटांनी गेट बंद, शाळेचं टायमिंग 9 वाजता आहे गुरुकुलचं, पण 9 वाजून 10 मिनिटापर्यंत इथं चारच शिक्षक, बाकी शिक्षक सगळं उशिरा आले. आणि दाभाडे सर आल्यानंतर आता गेट उघडले, त्यांनी सगळ्यांची हजेरी आता घेतलेली आहे आणि योग्य ती कारवाई ते करतील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
या ठिकाणी आज सगळ्या ग्रामस्थांनी आणि पालकांनी इथं निषेध विद्यालयाचा व्यक्त केलेला आहे. एकतर या उत्तर कोरेगावातलं हे नावाजलेलं विद्यालय आहे. पूर्वीपासून कायम गुणक्रमांकात येणारं विद्यालय 1957 साली स्वतः आदरणीय तीर्थरूप अण्णांनी इथं येऊन या शाखेची सुरुवात केली. तदनंतर शाळेची बिकट अवस्था इमारतीची झाली होती अलीकडच्या काळात, परंतु आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आईचं नाव द्यायचा प्रस्ताव या गावाने आणि भागाने केला आणि तदनंतर आदरणीय पवार साहेबांनी अतिशय भरीव मदत करून सुमारे 1.5 कोटीची सुसज्ज इमारत या ठिकाणी उभी राहिली की ही टोटली ही शाळा कम्प्युटर झालेली आहे. सर्व सोयी सुखसोयी आहेत, आरोचं पाणी आहे, CCTV कॅमेरे, सगळ्या गोष्टी ज्या शहर पातळीवर आहेत त्या या ग्रामीण भागात या विद्यार्थ्यांना मिळतात. परंतु या विद्यालयाचा मी माजी रयत सेवक शिक्षक आहे. इथं मी एक 8-10 वर्ष काम केलं आणि या कालखंडात अतिशय चांगलं काम झालं. हे काम मी एकट्याने केलं नसून या सगळ्या लोकांची साथ होती, त्यामुळं झालं. परंतु अलीकडच्या काळात या वर्षामध्ये या शाळेमध्ये वेळेत न येणं, गुरुकुलचा तास न होणं ह्या गोष्टी घडतात आणि त्यामुळं याची निकालाची परंपरा कमी येण्याची, घसरण्याची शक्यता आहे. त्यामुळं ताबडतोब संस्थेने यात लक्ष घालावं आणि या विद्यालयाला न्याय द्यावा अशी एक मी विनंती करतो.